कारवाई पमिशन कारवाई संस्था चलख कारवाई संस्था चल कारवाई स्कूलची मान्यता आदिवासी आदिवासीमध्ये आठगार कारवाई शिक्षिकार कारवाई आदिवासी म्हणजे शिक्षक कारवाई अंत मागे

हे जैन पब्लिक स्कूल मध्ये स्कूलमध्ये झालेल्या अत्याचारांच्या वर्गामध्ये तातत्याने विविध आंदोलन करून मागच्या मात्र आदिवासी भ्रष्ट आदिवासी विभागामध्ये कोणताच नाही घेतला असल्यामुळे पुन्हा प्रकार त्या ठिकाणी शिक्षण केलंय देशमुख शिक्षकांवर थांबलं नाही तर घरी म्हणून मुला विनाम्य करण्याचं काम त्यांनी सुरू करणे केलंय प्रकार अनेक त्या शाळेमध्ये घालतायत जे पब्लिक स्कूल आहे हिंद पब्लिक स्कूल हे अत्याचाराचा बाहेर घडवलंय ते न्यायाचं मंदिर नाही अत्याचाराचा महाराज म्हणून त्या शाळेची मान्यता रद्द करा जेवढा दोषीच देशमुख आहे तेवढ्याच दोषी सत्याचा जगताप असतील प्राचार्य महाराज असतील हे सर्वच दोषी आहेत त्यांच्यावर त्या देशमुखावर कारवाई करावी आणि या शाळेची मान्यता रद्द करावी ही मागणी बहुजन विकास आघाडीचे कारण सरकार करोड रुपये आदिवासी असं घेत निवासी विद्यालय होते त्या ठिकाणी शिक्षण देणारे लोक अनेक विद्यार्थी या ठिकाणी होऊन घेत मात्र सातत्या आजपर्यंत अत्याचार होत आहे दोन हजार चोवीस मध्ये एकाच वर्षामध्ये दोन आदिवासी मुलगा मृत्यू या ठिकाणी झालेला आहे ते थांबताना थांबतो लागेल विनयमो प्रकार या ठिकाणी भविष्यामध्ये तुम्हाला आणखी किती आदिवासी बोलता बघा आहे आणखी किती आदिवासी विरोधात तुम्हाला अधिकार करू येत आहे हे थांबण्यासाठी हे कायमचं रोखण्यासाठी आदिवासी विरोधाच्या अधिकाऱ्यांना जागा होऊन या सगळ्याची मान्यता तात्काळ केली पाहिजे ही बहुजन विकास साहेबांची राष्ट्र मागणी आहे जोपर्यंतची मागणी मान्य होणार नाही तोपर्यंत बहुजन विकास अभियान आज आक्रोश सत्याग्रह करतो आज आमचा आक्रोश सत्ता आहे आमचा आक्रोश शासनाने समजून घ्या आमचा आक्रोश आदिवासी मुलांनी समजून घ्या आमचा आक्रोश न्यायासाठी आहे आमचा आक्रोश सत्ताच्या वर्ष आहे आमचा आक्रोश अन्यायाच्या वर होत आहे आम्ही आक्रोश करत असताना हा आक्रोश आदिवासी मुलींच्यासाठी आहे हा आक्रोश आदिवासी मुला न्याय न्यायासाठी पाहिजे कारण आदिवासी मुला देखील शिक्षण घेण्याचा अधिकार आहे ते देखील शिक्षण घेऊ शकतात ते देखील देशाच्या राष्ट्रपती होऊ शकतात ते देखील बटपटी अधिकार होऊ शकतात म्हणून आमचा आक्रोश शासनाने समजून घ्यावा आमचा आक्रोश शासन समजून घेतला बहुजन विकास अभियान विविध आहे आग्र सगळं सांगितलं सांगू तो जय